मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझी कुठलीही शिष्यमंडळी नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय मी स्वतः चालवित असतो आणि स्वतः कार्य करीत असतो. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. मी जो आरोग्याबाबत <clears throat> video जारी केला होता, मार्गदर्शन केले होते, त्याबाबत मला रात्री दोन वाजेपासून मोबाईल अनेकांचे आले. त्यांनी उपासनेविषयी मला विचारणा केलेली आहे. ज्यावेळेला तुम्ही दवाखान्यामध्ये जाता, डॉक्टरकडे जातात, त्यावेळेला औषधी ही अनिवार्य असते. औषधी तर लिहून देतच असतो. तसंच ज्यावेळेला तुम्ही ज्योतिष मार्गदर्शन घेतात आणि ज्या काही समस्या असतात त्याच्यावर उपासना आराधना ह्या असतातच, नसतात असं नाही. ज्योतिषशास्त्र हे लाखो वर्षापूर्वीचं आहे आणि ते सिद्धीस गेलेलं आहे. विज्ञान हे अलीकडचं आहे. विज्ञान अलीकडचं असल्याने त्याला पारंपरिकपणा नाही आहे आणि त्याला पूर्णत्व येण्यासाठी अजूनही हजारो वर्ष लागणार आहे. विज्ञानाच्या बाबतीत आपण जर आता बघितलं तर विज्ञान हे नेहमी सदा अपूर्ण अवस्थेत दिसते. विज्ञान हे परिपूर्ण ज्ञान नाही आहे. शास्त्र हे परिपूर्ण ज्ञान आहे, हे लक्षात घ्या. विज्ञानातमध्ये जे काही आहे, जेवढे फायदे आहे त्याच्यापेक्षा तोटे अधिक आहे. विज्ञान हे सदैव मृत्यूकडे नेणार आहे अशी माझी स्वतःची खात्री आहे. आणि ज्योतिषशास्त्र मात्र तुम्हाला जीवन आयुष्य जगण्यासाठीच मार्गदर्शन करत असते. आपल्या जीवनायुष्यामध्ये जे काही रोग होत असतात, आरोग्याचे तणाव होत असतात, मानसिकता निर्माण होत असते, याला सर्वस्वीपणे कर्म असते. विज्ञान जीवजंतू वगैरे चा आढावा घेत असते, परंतु कर्मगती आपण जर पाहिलं तर कर्मगतीचाही परिणाम हा आपल्या जीवन आयुष्यावर होत असतो. जसं कर्म असेल तसं भोग असतात, जसं खाण असेल तसं पान असते, जशी खाण असेल तशी माती असते, जसा वंश असतो तशी उत्पत्ती असते, हे लक्षात घ्या.
म्हणून आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये विवाह करतानासुद्धा अत्यंत काटेकोरपणे निर्णय घ्यावा लागतो. आणि विवाहाच्या वेळेला आपण चूक झाली तर मग त्याच्यापासून जीवनायुष्य बिघडते, वंश बिघडतो आणि अनारोग्याची स्थिती येते. काही अनुवंशिक दोष असतात, ते अनुवंशिक दोष जर आपण पाहिले तर आपल्या जीवनायुष्यात ते रोगाच्या बाबतीत, संकटाच्या बाबतीत, समस्येच्या बाबतीत उत्पन्न होत असतात. म्हणून विवाह करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आता उपासनेच्या विषयी विचार करूया. जर आपल्याला एखादी समस्या निर्माण झाली, मग ती मानसिक स्थितीची असो, आर्थिक स्थितीची असो, आरोग्याविषयीची असो किंवा इतर कुठलीही असो, त्याविषयी उपासना आराधना या असतात. पण अनेकजण उपासना आराधनाचे मार्ग चुकीचे निवडले जातात आणि त्यामुळे यश येत नाही. आता एखादा आपल्याला कॅन्सर असला, कॅन्सर असत असला ना, मग बहुतांशी काय करतात की मंगळाची उपासना किंवा सूर्याची उपासना दिली जाते. पण मंगळाची आणि सूर्याची उपासना दिली जात असताना मात्र तुमची कुंभ राशी असली, मिथुन राशी असली, कन्या राशी असली, मकर राशी असली तर या उपासना विरुद्ध पडतात. आणि या उपासना विरुद्ध पडत असताना मग याने आपला जो रोग आहे तो बळावतो. मग याच्यासाठी आपल्याला मंगळाची उपासना तर करायची आहेच, कारण त्याशिवाय मंगळशांती केल्याशिवाय उपाय पूर्णत्व येणार नाही. पण त्यासाठी आपल्याला आपली जे कुलदैवत आहे, कोणाचं सप्तशृंगी असते, कोणाची मनुदेवी असते, कोणाची रेणुका माता असते, तर ह्या देवी देवतांचं उपासना प्रथम करून नंतर इतर उपासना करायच्या असतात. पण ह्या दैविक झाल्या. परंतु <clears throat> आपली जी कम राशी आहे, जर कुंभ राशी आहे, मकर राशी आहे, यांनी अगोदर शनीची उपासना केली पाहिजे. कारण शनी जर बलवान झाला तरच आपल्याला आपल्या समस्येवर तोडगा निघेल आणि आपण त्याच्यातून बरे होऊया. आणि तुम्ही जर ह्याच वेळेला नुसती मंगळाची उपासना केली तर शत्रूला बळ दिल्यासारखं होईल आणि मग तुमचा शनी हा कम ताकद होईल, कमजोर होईल. म्हणून आपल्या स्वामीला मोठं करायचं आहे, आपल्या स्वामी स्वामीला बलवान करायचं आहे, याच्यासाठी शनीची उपासना करून नंतरच <clears throat> आपल्याला मंगळाची उपासना करावी लागेल. त्याचप्रमाणे आपल्याला पोटाचे विकार असेल, मेंदूचे विकार असतील, त्वचारोग असतील, याच्यासाठी आपल्याला <clears throat> दैविकरित्या गणेशाची उपासना जरी असली तरी बुधग्रहाची उपासना आपल्याला करावी लागेल. पण आपली मेष राशी असली, वृश्चिक राशी असली, कर्क राशी असली, धनुराशी असली, मीन राशी असली तर आपल्याला बुधाची उपासना या ठिकाणी कमकुवत करणारी ठरणार आहे. म्हणून पहिले आपल्याला दैविक उपासना करत असताना ब्रह्मदेवाची उपासना, विष्णूची उपासना करावी लागेल अगोदर, आणि नंतर मग आपल्याला बुधग्रहाची उपासना करावी लागेल. ह्या तरच आपल्याला यश येणार आहे. याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आपल्याला असते. उपासना आराधना करताना <clears throat> आपल्याला बघायला हवं. आजकाल आपण जर केलं, जिथे महत्त्व ज्या स्थानाचं आहे त्या स्थानात आपण उपासना केली तर अधिक लाभ होतो. आता जर आपण पाहायला गेले तर शनी शिंगणापूरला भयंकर गर्दी असते. शनीचं महत्त्व तिथे जास्त दाखवले जाते, परंतु शनी शिंगणापूर हे तीर्थस्थान नाही आहे हे लक्षात घ्या. तिथे शनीचं अस्तित्व नाही आहे. तिथे शनी एखाद्या भक्ताने ते मंदिर उभारलेलं आहे. शनीची साडेतीन शक्तिपीठं ही जर आपल्याला बघायला गेले तर प्रथम शक्तिपीठ उज्जैन क्षेत्री आहे, नवग्रह मंदिर. नंतर राक्षस भुवन आहे बीडजवळ. बीड बीड गावामध्ये एक अर्धशक्तिपीठ आहे आणि नंदुरबारजवळ शनिमांडळ हे पण शक्तिपीठ आहे. हे शक्तिपीठामध्ये इथे शनीचं वास्तव्य आहे. राक्षस भुवनला शनी जो आला होता तो गुरुला साडेसाती देण्यासाठी आलेला होता. उज्जैन क्षेत्री जे शनी मंदिर आहे ते विक्रमादित्याच्या कथेवर आधारित आहे. आणि बीडमध्ये जे अर्धशक्तिपीठ आहे ते विक्रमादित्य तिथे घाण्यावर बसला होता ते शक्तिपीठ आहे. शनिमांडळला शनी घोडा बनून आला होता आणि विक्रमादित्याला त्यांनी आकाशात नेलं होतं, ते तो इतिहास तिथे आहे. मग जिथे इतिहास आहे ते शक्तिपीठ हो तयार होत असते. अयोध्याचं राम मंदिर अयोध्येचा जन्म म्हणून राम मंदिर तिथलं श्रेष्ठ आहे. आपल्या गावाचं राम मंदिर हे तीर्थस्थान होऊ शकत नाही, परंतु आपल्या गावातलंही राम मंदिराला महत्त्व आहे असं नाही, महत्त्व आहे, परंतु अयोध्येच्या राम मंदिराला अधिक महत्त्व आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. तेथील उपासना ह्या चटकन आधारित होतात, चटकन प्रसन्न होतात, चटकन फल देणाऱ्या होतात, चटकन लाभ देणाऱ्या होतात. तर याच्या सगळं पाहण्यासाठी आणि बघण्यासाठी जाणकार ज्योतिषाची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दर्शनाची वेळ ही अचूक असली तरच आपल्याला लाभ होतो, अन्यथा नाही. तो व्हिडिओ सर्वांनी बघून घ्यावा आणि त्या त्याप्रमाणे दर्शनाचा लाभ घ्यावा, म्हणजे आपल्याला योग्य ते दर्शन लाभ मिळेल.
आता डोळ्याचे विकार असले, दाताचे विकार असेल तर आपल्याला चंद्राची उपासना करावी लागेल. पांढरं कोड असेल, त्वचा विकार असतील तर बुध आणि शुक्राची उपासना आपल्याला करावी लागेल. आपल्याला डायबिटीस आहे, मधुमेह आहे, हृदयरोग आहे, पायाचे विकार आहे, संधिवात आहे, याला कारकग्रह शनी आणि गुरु असतो, यांची उपासना करणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून या उपासना करा, परंतु या उपासने अगोदर कुलदेवतेचं नमन करणं, कुलदेवतेची प्रतिष्ठापना करणं, कुलदेवतेचं व्रत आचरण करणं हे महत्त्वाचं आहे. आजकाल जर आपण बघितलं, अधिकाधिक लोक हे महाराजांची उपासना करत असतात. घरोघरी महाराजांचे फोटो, महाराजांचं दैवत आणि मग त्यांच्या कार्यक्रमाला आठ आठ दिवसातून हजेरी लावत असतात. परंतु आपल्या <clears throat> कुलदेवतेचा मान दिला जात नाही या ठिकाणी, हे लक्षात ठेवा. पहिले कुलदेवताचे फोटो मोठे पाहिजे, कुलदेवताची मूर्ती मोठी पाहिजे, किंवाही महाराजांचा फोटो हा लहान पाहिजे, हे लक्षात घ्या. पहिले कुलदेवतेची उपासना करून इतरांची उपासना करायला पाहिजे. जे महाराज आहे, जे दिवंगत झालेले आहे, समाधिस्थ झालेले आहे किंवा वर्तमान स्थितीत जीवित अवस्थेत आहे, ते सुद्धा भगवंताची उपासना करतात, देवाची उपासना करतात, हे लक्षात घ्या. ते मार्गदर्शक आहे. महाराज जे आहे ते हे मार्गदर्शक आहे, ते दैवत नाही, दैवाच्या बाजूला बसणं नाही. म्हणून आपल्याला पहिले आपली कुलदेवता, इतर देवीदेवता, तेहतीस कोटी देवीदेवता आपल्याला दिलेले आहे, आपल्या संस्कृतात आहे, त्याचं पूजन अर्चन करणं महाराजांच्या पूजन अर्चन करण्यापेक्षा अधिक श्रेष्ठ, अधिक महत्त्व, अधिक लाभदायक, अधिक योग्य हो ठरत असते, हे लक्षात घ्या. आपण आता क पुष्कळशे महाराज स्वतःचं वैभव वाढवण्यासाठी आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्याप्रमाणे सांगत असतात, परंतु आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता <clears throat> काही आपण गुरु करतो, गुरु करत असताना मग काहींचं आता वर्तमान स्थितीमध्ये महाराजांचे वाभाडे बरेचसे निघत आहेत आणि काही महाराज कोठडीत पण आहे. याच्यासाठी गुरु करतानासुद्धा आपल्याला सावधानता बाळगायला पाहिजे असो, कारण जीवन आयुष्यात काय काय घडणार आहे महाराजांच्या किंवा आपल्याही आयुष्यात हे आपल्याला म कळत नाही किंवा आपल्याला दृष्टिक्षेपात नसते, परंतु याचा मागोवा मात्र आपल्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून निश्चितच करता येत असतो. यासाठी आपल्याला जन्मकुंडलीची आवश्यकता असते. जन्मकुंडलीबाबत मी एक वेग वेगळा व्हिडिओ लवकरच जाहीर करणार आहे, कारण जगभरातल्या ज्या ज्या कुंडल्या आहेत त्या नव्याण्णव टक्के असत्य कुंडल्या पाहण्यात येत आहे माझ्या तरी असो. याच्याविषयी एक सविस्तर व्हिडिओ मी जाहीर करेल सर्वांना मार्गदर्शन देण्यासाठी. म्हणून आपल्याला आरोग्याची कुठलीही गंभीर समस्या असो, लेप्रसी असो, कुष्ठरोग असो, कॅन्सर असो, डोळ्याचे विकार असो, पॅरालिसिस असो, किंवा पोटाचे विकार असो, मूळव्याध असो, कुठलेही असो, हे सगळे ग्रहावर आधारित असतात. प्रत्येक ग्रह हा प्रत्येक आरोग्याचा कारक ग्रह असतो, म्हणून त्याची उपासना आराधना करणं आपल्याला श्रेष्ठत्व असते. परंतु मला पुनश्च इथे सांगायचं आहे, पहिली उपासना आपली कुलदेवतेची उपासना ही करणं आवश्यक आहे. आता ह्या देवी देवतांच्या ग्रहाच्या उपासना मी तुम्हाला सांगितल्या, परंतु यापेक्षा श्रेष्ठ उपासना म्हणजे आईवडिलांचे नमस्कार करणं, आईवडिलांचं पूजन करणं, आईवडिलांना मान सन्मान देणं ही सर्वश्रेष्ठ पूजा आहे. ही सर्वश्रेष्ठ पूजा केल्यावर आपल्याला कुठलीही पूजा करण्याची गरज नाही. आपल्याला हे गणेशांनी आपल्याला शिकवलेलं आहे. गणेशांनी प्रथम आईवडिलांचे पूजन केलं, आईवडिलांचे चरणस्पर्श केले, आईवडिलांना च प्रदक्षिणा घातली आणि सर्व वैभव त्यांनी मिळवलं. प्रथम पूजेचा मान त्यांनी मिळवलेला आहे. म्हणून मातापित्यांचं पूजन, मातापित्यांचं श्रेष्ठत्व हे जर तुम्ही मा मानलं तर तुम्हाला इतर कुठलेही तीर्थस्नान करण्याला, कुठेही महाराजा घे घेण्याची उपासना करायला की काहीही गरज पडणार नाही. पहिले आपले उत्पत्तीस्थान कोण आहे तर आईवडील आहे. आईवडिलापासून आपण वंशनिर्मिती झाली आहे आणि तर उत्पत्तीस्थानाला तुम्ही दोष दिला तर मात्र ते पापत्व होते आणि मग ते तुम्हाला भोगावं लागते. असो, आजचा कार्यक्रम इथेच थांबूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.